दिसतोय का?
पलीकडे गवतात ठेवून तिकडे.
नाही नाही, कुठं जात नाही त्याचा.
कुठं जात नाही, बसले ते.
कुठे पण तू बघितलं काय?
हा, बाथरूमला आलो मी, दिसतो मला. हे काय वाजत आहे बघा म्हणलं पत्र्यात.
कुत्री आली रे, डच करतो. कुत्री कुत्री पाठीमाग आली.
बरोबर.
भला मोठा अजगर आहे.
खायला झोप आहे तसा तसा.
हम्म.
माझ्या गलत बसलाय ते उडीत का. आणि ते सावधच बसले ते.
तर अं, अजगर जातीचा बिनविषारी साप.
बर बर, चालतंय. घरी आज घर निघलो होतं त्यामुळे फोन.
आता रात्रीचे बारा वाजलेत, अकरा साडे अकरा समथिंग टाइम झालेला आहे.
आज घर निघलो होतं रे घरी. हम्म.
आणि साबळे वस्ती, बरोबर ना? साबळे वस्ती ना?
हा सगळं.
साबळे वस्ती,
फटाफट.
हा,
काजा फाटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी अं, साबळे, तेजस साबळे यांच्या घरी
घराच पाठीमागे. परत फोन
घरापाठीमाग हे अजगर जातीचा साप. तर आपण त्याला आता रेस्क्यू करूयात.
दादा मागून
धरला.
थांबाय पोरा.
उजेड मारा, उजेड मारा जरा, जरा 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 उजेड मारा. अबा बाबा बाबा, डोळ्याने
अरे बापरे.
नाही का नाही? नाही का नाही?
काय गेलं त्यांनी? गेलं नाही, गेला चालतं, गेलं नाही त्यांनी काय दुकान.
नाही ना.
नाही नाही. तर अं, कोणी बघायला कोणाला फोन केलता का नाही?
गोणी आणजा मम्मी.
केलता ना मी त्यांना.
कोणी बघायला नाही फोन केला.
काय कशामुळे काय काय म्हणले?
गोणी आहे. येतो केव्हा पाहिला आता बाथरूमला आलाय यांच्या सोबत
अं, मी ते
हॅलो, हा बोल
बाथरूमला गेला.
तेजस साबळेचा मला फोन आलता
ना.
हां,
ते आता त्यांनी
अकराच्या टायमिंगच्या शिपण. मग माझ्याकडं एक
अरे काय मीच फोन
लांब धर,
दोन नंबर भेटले,
लावलाय तुला.
लांब धर, थोडं थोडं लांब धर. हां,
काय फोन लावलाय? मीच बोलतोय, दादाच बोलतोय.
दोन तीन नंबर फोन होते माझ्याकडं. मी त्यांना सिनियरला त्यांना बोललो, हा त्यांचं काय उत्तर काय
धरलंय ना. हा.
तर अजगर जातीचा बिनविषारी साप आणि हा पूर्णपणे बिनविषारी आहे, पण या या सापामध्ये मसल पॉवर खूप असते.
आलं नाही. ते म्हणले आम्ही सर्पमित्राला फोन करू.
थोडं लांब धरा, अंग ताणतोय. तर बघू शकता, आणि पूर्णपणे ॲग्रेसिव्ह आहे, फुंकार देतोय. शिकारीच्या शोधात बसला होता.
हम्म.
आणि हा साप प्रामुख्याने सर्व भारतात आढळतो. वाईल्ड प्रोटेक्शन एकोणीसशे बहात्तर या आधी अधितम कायद्यात ह्या सापाचा उल्लेख केलेला आहे. हा शेड्यूल ए मधला साप आहे. हे फॉरेस्टचं काम आहे येणं.
फॉरेस्टवाले केले ना फोन म्हणून.
काय म्हणलेत मग ते? आलं नाही कोणी?
काही नाही, दिले द- शंभर वेळेस.
आलं ना कोणी? येणार ना.
पुन्हा आलं नाही.
चांगली कोणी पाहिजे त्याला.
ते धर धर शिदे.
तिथून घ्या सापाचं शिफ्टीपासून.
बघा, भला मोठा साप,
असलच कुठे हे
अरे असल्या काठी उडायचंच काम आहे.
अजगर.
अजगर आहे की? लेकरं उठून देऊ नका लोक लेकराला.
तर बघू शकता जाळीदार सांग आणि खूप जाड आहे.
हा का?
कुठं होतंय देवा हे?
बरोबर आहे.
कुठं होतंय?
इथे होते कुठे होते?
कुठं उभं?
शांत.
नवी का? नवी का नाही?
तर असं सोडण्याचा प्रयत्न करतोय.
हॅलो, कुठे आहे? झोपला का काय? हे बघ ना, घरापाशी केवढं अजगर निघलंय. काय घराच्या पाठीमागे ये इकडं बघायला
त्याला आपण टाकूया.
नाही बाबा, ते दमतनच बाबा.
धरलंय.
ये इकडे ये. हे गोणी जरा, गोणी जरा बरं, एका गोणी जरा.
श्वास ए जावई.
हो, गोणी जरा या.
हे काय आहे मग?
टाका शिफ्ट टाका. बॅटरी पकडा इथं.
थांबा थांबा इकडे.
इथं होता पलीकडं.
इकडे.
गोणी फक्त धरा अशी, एकदा शिफ्ट एका आणि आत कोंबा बाहेर काढत असते ते.
बरं दम धरतो एवढे मुंडका धरायला.
हम्म?
कुठं होतं?
कुठं त्याला बांधा घे ना.
कुठं आवाज येत असेल फसफस. कुत्री भोगत असेल पण कुत्री भिवून आली पुढं.
बांधायला दे त्याला काहीतरी.
नुसतं चमकत आहेस रे देवा.
आलं ते.
शक्तीच्या गाठल्यावर तेवढंच आहे ना.
हा.
हे.
त्यांनी मारला.
पन्नास लावतात.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, आपण आता काजळा फाटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी आत्ता आपण इंडियन रॉक पायथन म्हणजेच मराठीत अजगर साप हा आत्ता रेस्क्यू केला. पण तिथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की वन विभागाने आम्हाला कुठल्याच प्रकारे रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी बऱ्याच अधिकाऱ्यांना कॉल वगैरे केले, त्यांनी मला नंबर वगैरे पण दाखवले, बऱ्याच अधिकाऱ्यांना फोन केले, तर काही अधिकाऱ्यांचं असं वक्तव्य आलं की तो पकडायचा आमचा अधिकार नाही. तर वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर या अंतर्गत अजगर हा साप एकोणीसशे बहात्तर ॲक्ट, तर या कायद्यानुसार अजगराला प्राधान्य दिलेलं आहे. अजगर हा अनुसूचित जातीमध्ये शेड्यूल एक नंबरला येणारा हा साप आहे. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये अजगर हा जर ए ग्रेडचा साप असेल तर वन विभागाचं ते पकडायचं पूर्णपणे काम आहे. पण काही ग्रामस्थांना, म्हणजे इथले प्रामुख्याने एक सरपंच आहेत गावचे, त्यांना काही अधिकारी असे बोलले की आम्ही येऊ शकत नाही आणि रात्रीची वेळ झालेली, आमचे अधिकारी वेगवेगळ्या कामात बिझी आहेत. आणि कालांतराने गावाने पूर्णपणे सगळ्यांनी प्रयत्न केला त्यांना कॉन्टॅक्ट करायचा. आणि विशेष म्हणजे योग्य वेळी मी जेव्हा कधी कुठल्या शेतकऱ्याचा मला कॉल येईल, रात्री अपरात्री मी शंभर टक्के जाणार फोन उचलल्यानंतर, पण माझा फोन काही कारणास्तव बंद असेल किंवा not reachable होतं, त्याच्यामुळे मला लवकर कॉन्टॅक्ट झाला नाही. तर दहा साडेदहाच्या सुमारास हा साप निघाला होता. तर वन विभाग दहा साडेदहा सुद्धा वाजता तर वन विभाग येऊ शकत नाही शेड्यूल वन प्राण्यासाठी, शेड्यूल एक अ अ अ गटातल्या श्रेणीसाठी. तर हे मी नाही सांगत, एकोणीसशे बहात्तर वाईल्ड प्रोटेक्शन हा कायदा सांगतो, तुम्ही बघू शकता तो कायदा. जिल्हा वन विभागाला माझी हात जोडून विनंती आहे, बीडचे डी एफ ओ साहेब असतील, आर एफ ओ साहेब असतील, वनरक्षक साहेब असतील, वनपाल साहेब असतील, जर तुम्ही प्राण्यांसाठीच काही करू शकत नाही तर तुमचं या खुर्चीवर बसून काही अधिकार नाही. तुमच्या कुठं वाईल्डसाठी आता थोडक्यात हे अजगर साप आहे, हा आम्ही इथं पकडला कारण साईडला डोंगराळ भाग आहे, एक ढग्याचं डोंगर म्हणून क्षेत्र आहे, तिथं पूर्णपणे डोंगराळ भाग आहे, तिथून हा साप आमचा अंदाजे कदाचित आला असू शकतो. आणि रात्रीच्या वेळेस ते शेतकऱ्यांनी पाहिला, ठीक आहे, योग्य वेळेत मी गेलो त्या ठिकाणी तो रेस्क्यू पण केलेला आहे. फक्त माझं एवढं म्हणणं आहे की वन विभाग सर्वसामान्य लोकांना वन विभागाने रिस्पॉन्स द्यावा आणि वन विभागाला ही कळकळीची विनंती आहे की त्यांनी शेड्यूल ए मधल्या तरी प्राण्यांसाठी लवकरात लवकर धाव घ्यावी. माझ्या ह्याच्या आधीचे तुम्ही माझ्या पूर्ण यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ बघू शकता. वन विभाग बी बीड जिल्ह्याचं वन विभाग पूर्णपणे बिनलाज असं आहे, ते कुठल्याच प्रकारचं काम व्यवस्थित करत नाही. जर तुमच्या जिल्ह्यात सुद्धा असंच वन विभाग तुम्हाला स्ट्रीट करत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.